भारतीय लष्कर आणि हवाई दलाचं ऑपरेशन सिंदूर, पाकिस्तान आणि पीओकेवर हल्ला. पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने मोठी कारवाई केली. भारतीय लष्कर आणि हवाई दलाने ऑपरेशन सिंदूर राबवलं. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधून नऊ दहशतवादी ठिकाणांवर क्षेपणास्त्रांनी हल्ला करण्यात आला. जैश ए मोहम्मद आणि लष्करच्या तळांना देखील लक्ष्य करण्यात आले. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला दोन आठवडे पूर्ण झाले. या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्यांनी हल्ला केला त्यांना त्यांच्या कल्पनेहून कठोर शिक्षा देण्याचं विधान केलं होतं. आता भारतीय लष्कर आणि हवाई दलाने मिळून पाकिस्तानने पहलगाममध्ये केलेल्या भ्याड हल्ल्याविरोधात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत भारताकडून पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी ठिकाणांवर क्षेपणास्त्रांनी हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं असून भारतीय लष्कर आणि हवाई दलाने एकत्रितपणे ऑपरेशन सिंदूर राबवलं. भारताने पाकिस्तानवर केलेला हा हल्ला मध्यरात्री एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी करण्यात आला. भारतीय लष्कराने एका प्रसिद्धी पत्रकात दिलेल्या माहितीनुसार या कारवाई अंतर्गत लष्कराने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांना लक्ष्य केलं, जिथून भारत विरुद्ध दहशतवादी हल्ले आखले जात होते आणि हल्ल्याचे निर्देश दिले जात होते. या हल्ल्यांमध्ये भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दल या तिन्ही दलांच्या अचूक शस्त्र प्रणालींचा वापर करण्यात आला. भारताने केलेली ही कारवाई पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी करण्यात आली. भारतीय सैन्याने काही ठिकाण निवडली होती. ज्या ठिकाणी हल्ला करायचा होता ती हीच ठिकाणं होती. एएनआय या वृत्तसंस्थेच्या सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार भारतीय लष्कराला जैश ए मोहम्मद आणि लष्करच्या मोठ्या नेत्यांना लक्ष्य करायचं होतं, जे भारतात दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन देण्यात सहभागी होते. म्हणून सैन्याने या ठिकाणावर हल्ला करण्याची योजना आखली आणि ती पूर्ण केली.